चव्हाण साहेब, बिबट्याच्या हल्ल्याने जनता त्रस्त आहे. वन विभागाच्या या फॉरेस्टमध्ये प्रकाश लामखडे उपोषणाला बसले. तुमचे कर्मचारी हतबल आहे, मार्ग निघत नाही, कुत्रे कमी आणि बिबटे जास्त अशी परिस्थिती पाहायला मिळते. काय उपाययोजना होईल आणि तुम्ही यांना काय आश्वस्त कराल?
आपण आता बघितलं आहे, आज प्रकाश लामखडे यांनी आपलं उपोषण केलेलं आहे सकाळपासून. मगापासून आपण त्यांच्यासोबत चर्चा करत आहे. तसेच बाकीचे सर्व ग्रामस्थ आहे आणि त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे आणि त्याच्यानुसार आपण असा मार्ग काढतोय. त्यांनी ज्या काही मागण्या केल्या होत्या त्याच्यातली त्यांची सगळ्यात मुख्य मागणी अशी होती की जे बिबट्यांचा ऊस हा आदिवास नाहीच आहे आणि त्यामुळं हे बिबट्यांना परत नैसर्गिक आदिवासात सोडण्यात यावं, त्यांची ती मागणी आहे. तसंच आपण मागच्या वर्षी पण देखील एक आपण प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण एक महिन्याच्या आत आपण त्याचा पाठपुरावा करून त्याच्यावर आपण अंमलबजावणी करू. प्लस त्यांच्यासोबत दुसरी अशी मागणी आहे का सोडलेल्या बिबट्यांना आपण रेडिओ कॉलर केलं पाहिजे की जेणेकरून तो बिबट्या तिथं राहतो किंवा बाहेर येतो किंवा काय, त्याच्या पुढली जी ट्रॅकिंग सिस्टीम आहे किंवा त्याच्यावर अभ्यास करण्यासाठी, तर ती एक त्यांनी मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांची तिसरी मागणी अशी आहे की शेळी किंवा लहान वासरू यासाठी 15,000 रुपये त्यांनी नुकसान भरपाई शासनाने द्यावी अशी एक विनंती केलेली आहे. तसेच चौथी मागणी अशी आहे, जखमी व्यक्तींना शासनाकडून सर्व खर्च झाला पाहिजे दवाखान्यामध्ये, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यावर किंवा काय. तसेच गंभीर स्वरूपात जर जखमी झाला असेल तर त्या व्यक्तीला 5 लाखापर्यंत शासनाने त्यांचा खर्च केला पाहिजे. तर ती एक त्यांनी प्रकाशांनी मागणी मागितली आहे. तसेच आपल्या तालुक्यात माणिकडोह बिबट निवारा केंद्र आहे. आता माणिकडोह बिबट निवारा केंद्राची आम्हाला मान्य आहे की मागचं खूप दिवसापासून हा विषय चाललेला आहे, पण आता एक 50% कॅपॅसिटी वाढवण्यात आलेली आहे. त्याचं काम 1-2 महिन्यात आपलं संपल आणि त्याचं पण पुढलं आपण लवकरच पाठपुरावा करू. आणि आपली सध्या माणिकडोह बिबट निवारा केंद्रामध्ये 44 कॅपॅसिटी होती, 44 बिबटे ठेवण्याची. त्याच्यानंतर ती वाढून आपली आता अजून 40 वाढत आहे, म्हणजे 80 होईल, 84 होईल आणि अजून 40चं आपलं काम लवकरच चालू होत आहे. आणि अजून त्या जमिनीमध्ये किती आपले पिंजरे बसू शकतात, कारण काय सेंट्रल झू अथॉरिटीच्या नियमानुसार एका बिबट्याला आपल्याला 250 स्क्वेअर मीटर आपल्याला जागा द्यावी लागते. त्या जागेच्या हिशोबाने आपल्याकडे उर्वरित जागेत आहे ना आपल्याला अजून पुढे प्रस्ताव पाठवता येईल की जेणेकरून आपल्याला जे काही पकडलेले बिबटे आहे, प्लस सोबतच मगाशी सरांनी विषय जो मांडला होता बिबट सफारीचा वगैरे, तर त्याचा पण आता आपल्याला मागं एक सुप्रीम कोर्टाची एक त्याला परवानगी लागत आहे, तर त्यासाठी आपण ते ॲप्लिकेशन दाखल केलं आहे सुप्रीम कोर्टात. सुप्रीम कोर्टातून आपल्याला परवानगी आल्यानंतर आपले काही बिबटे तिकडे शिफ्ट होतील, त्याचा तो एक आपल्याला मार्ग हे राहील. आंबेगव्हाणला
आंबेगव्हाणला 24 हेक्टरमध्ये फक्त 12 बिबटे जाणार आहेत.
कसं आहे वाणी साहेब,
या तालुक्यामध्ये 2000पेक्षा जास्त बिबटे आहेत हे तालुक्याच्या आमदारांनी सभागृहामध्ये सांगितलं होतं.
हां हां, हे बघा, हां, तर वस्तुनिष्ठ हे बघा, आता मी भरपूर दिवसाचा आपण ह्या गोष्टीवर चर्चा करत असतो की आपल्या तालुक्यात बिबटे किती, प्रत्येकाचा आकडा हा वेगवेगळा असतो.
तर आपण वस्तुनिष्ठ चर्चा करू. त्यांची जी मागणी आहे त्या संदर्भामध्ये तुम्ही उपाययोजना काय करणार?
म्हणजे आता हे तुम्हाला पण माहिती आहे आणि आम्हाला पण माहिती आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक ठोस उपाययोजना म्हणून आपल्याला एक त्याच्यावर सर्वे करायला पाहिजे आधी. आजपर्यंत आपण ऊसातले बिबटे कधीही मोजलेले नाही शासनाने, पण लवकरच आपण त्याच्यावर एक मार्ग काढून ऊसातले बिबटे काउंट करण्याचं पहिले हे करू. जे बिबटे आपल्याला काउंट होईल त्या त्या दिवशी आपल्याकडं ठोस त्याचा नंबर राहील मग तो नंबर असल्यानंतर हे करावं लागेल. आणि आपल्याला काय बिबट्यांसाठी प्रत्येक गोष्ट आपल्याला महत्त्वाची राहील, जरी ती एखादी गोष्ट छोटी असेल, मोठी असेल किंवा नंबर म्हणजे आता आम्हाला औरंगाबाद झोनी 2 बिबटे मागितले होते तरी पण आम्ही खुश होऊन ते लगेच द्यायला तयार झालो. का तर चला एक एक दोन दोन का होईना आपल्याला कमी होतात असे.
यांच्या ज्या मागण्या आहेत त्याची पूर्तता कशी करणार?
हां, आता अजून यांची एक महत्त्वाची मागणी अशी आहे का पिंजऱ्यांची क्षमता वाढवणे, तर ती पण लवकरच ती मागणी आपण पूर्ण करतोय. याच्यातल्या ज्या ज्या मागण्या लवकरची व्याख्या जवळपास याला 1 महिन्याच्या आत आपण हे सगळ्या मागण्या मान्य करू.
लवकरची व्याख्या काय?
प्लस सोबत ऐका, प्लस थांबा एक मिनिट, हां, प्लस तोपर्यंत आपल्याकडं कालच आता आपण पण गेले होते, वनमंत्र्यांची भेट झाली आणि त्यामध्ये पण आपल्याच बाईटमधून असं आम्हाला समजलेलं आहे की पुढच्या आठवड्यामध्ये वनमंत्री आपल्याला टाईम देणार आहे.
तर गावात एक माणसं खातील तेवढं जायचं.
तर त्यामध्ये पण मी तुम्हाला अशी एक विनंती करतो की आपलं एक शिष्टमंडळ तिथं आपण यावे, आपण पण सर्व तिथं चर्चा करू, तालुक्यातले सर्व आपले प्रतिनिधी राहणार आहे आणि त्या ठिकाणी चर्चा करून आपण त्याच्यावर ठोस उपाययोजना काढू की जेणेकरून हे बघा, मग खिलारे साहेबांनी जे मांडलं, शेळके साहेबांनी जे मांडलं, ह्या सर्व परिस्थिती किंवा यांनी मांडलेल्या ह्या सर्व परिस्थिती मी याची मला जाणीव आहे, प्रत्येक परिस्थिती ही खरी आहे, त्याच्यामुळे आपल्याला याच्यावर ठोस उपाययोजना काढायलाच पाहिजे आणि काय ते कॉन्क्रीट सोल्युशन आपण नक्की काढू याच्यामध्ये आणि त्यानंतरच आपलं हे होईल. फक्त आता माझी एक विनंती आहे आपल्याला की आपण इथं जंगल एरिया आहे, इथं पण हां त्यांच्या बाकीच्या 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 मागण्या अशा आहे, ऐका ना, हां
नाही सर, पण त्यांच्या बाकीच्या मागण्या राहिल्या ना, पकडलेला बिबट्या
2 मिनिटं सर.
हां हां,
आजपर्यंत रेकॉर्डली आपल्या तालुक्यामध्ये बिबटे पकडले किती गेले?
आता त्याचा काही आपल्याकडे रेकॉर्ड आहे, मी तुम्हाला त्याचं वाटलं असं देतो मी त्याचं असं आहे.
ते इथं सोडी तरी इथंच नेतात आणि तिथंच आणतात आणि काय ते सांगणार आहे सगळे.
आता <laughs> ऐका,
नाही, पकडलेल्या बिबट्याच्या
नाही, कसं आहे,
आपल्या गावात मंच लावले होते मंगरूळ मध्ये.
संख्येवरून कळेल ना.
आपण सगळे मंगरूळचे रहिवासी ऐका, आपण मंगरूळचे रहिवासी ऐका एक मिनिट, मंगरूळचे रहिवासी मंगरूळ मध्ये या ठिकाणी आपण जिथं बसलोय या ठिकाणी मंच लावले होते का नाही?
ए ऐक रे, ऐक, ए ऐक ना, 2 मिनिटं बाळा.
ते मंच लावल्यानंतर
हा शाळेत
मिलिटरीचं छावणी हे केलं होतं ते 2004-5 ची गोष्ट आहे.
आपल्याला मंचानंतर कोणता एखादा बिबट्या मारलेला दाखवला का? तर बिबटे गेले कुठे मग? ते बिबटे
हां,
बोला.
गेले कुठं?
ए 2 मिनिटं, 2 मिनिटं
प्रश्न
भाऊ थांब
हो दे.
पकडले नाही आणि गेले नाही, काय झालं नेमकं मग?
ही बाईट हो दे, ही बाईट हो दे.
घेऊ का सर?
थांब जरा साहेब.
प्लस सोबत ह्या मागण्या व्यतिरिक्त त्यांच्याकडं मृत व्यक्तीच्या कुटुंबाला 1 कोटी रुपयाची मदत, प्लस गाई, बैल व म्हैस यासाठी 1 लाख रुपयांची नुकसान भरपाई, त्याच्यानंतर पकडलेल्या बिबट्यांची संपूर्ण नसबंदी करण्यात यावी आणि सर्व वन कर्मचारी व संबंधित अधिकाऱ्यांना शासनाकडून 1 कोटीचा विमा हे करणे, अशा पण यांच्या काही मागण्या आहे.
आता त्यांच्या ज्या मागण्या आहेत,
त्या आमच्या लेवलवर नसल्याने मी ते शासन पातळीवर लगेच आजच्या आजच पाठवून देतो आणि त्याची पूर्तता कशी होईल आपण त्याचा फॉलोअप घेऊ.
त्यांची अजून दोन मागण्या आहेत की बिबट्या ज्या गावामध्ये पकडला जातो, मानव संघर्ष बिबट्या संघर्ष वाढतोय, समिती गठीत करावी.
हां, हां, ती एक समितीची आहे. त्या प्रमाणात मी त्याचं एक तुम्हाला सोमवारी एक रिटर्नमध्ये देतो की आपल्याकडून आता हे बघा प्रत्येक गावातली समिती गठीत करायची का आपली बीटवाईज करायची असं आपण एक त्याच्यावर डिसिजन करू, एक तालुक्याची करू आपण का.
पूर्ण तालुक्याची करा साहेब. आणि तालुक्याची करत असताना गावचे पोलीस पाटील आणि सरपंच त्या समितीवरती घ्या.
हां, आणि त्याच्यात घेऊ आपण.
आणि जर समजा मंगरुळमध्ये बिबट्या जर पकडला तर गावचे पोलीस पाटील त्यांच्या समक्ष बिबट निवारण केंद्रामध्ये बिबट्या सोडण्यात यावा.
चालेल, आपण तशी एक हां आणि त्यांच्या समक्ष आपण हे करू, काय अडचण नाही. हां, शिफ्ट करू, तसं करू.
त्यांची अजून एक मागणी आहे, ज्या ठिकाणी आपण बिबट्या पकडतो तो नेताना आमच्या साक्षीने न्यावा.
ती एक मान्य मागणी मी तुमची मान्य करतो सगळ्यांची. जे जे आहेत त्या त्या टायमिंगला आपण ज्यावेळेस पकडतो, फक्त काय होतं कधी कधी 2 किंवा 3 बिबट्या असतात, त्या ठिकाणी एखादा बाहेरचा जो बिबट्या आहे एखादा व्यक्ती गेला तर अटॅक होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला काळजीपूर्वक तेवढं करावं लागेल. तर आपण तशी एक समिती गठीत करू. हां, उपोषण करताना एकच विनंती आहे, हे सगळं फॉरेस्ट एरिया आहे आणि आपल्याला पण माहिती आहे रोजच बिबट्या येत असतो.
उपोषणकर्त्यांना काय आव्हान?
आपल्याला बिबट्या विशेष मार्ग काढायचा आहे, तर आपण एक हे तात्पुरतं तरी आपण उपोषण स्थगित करावं ही एक विनंती आहे आमच्या सगळ्यां वतीने, प्रशासनाच्या वतीने.
तर सर आता मंगरूळमधला प्रश्न असा आहे, आपण ज्या ठिकाणी बसलोय या ठिकाणी 10 वर्षापूर्वी मंच लावले होते बिबट्यासाठी. मंच लावल्यानंतर सर्वे
सर्वे करायला
नाही, सर्वे नाही.
करायला
त्यावेळी
काय
ते बिबटे ज्यावेळेस गेले,
दोन मुलं खाल्ली होती आणि शार्प शूटर
केलं का
पकडले, ते गेले कुठं?
आणून ते बिबटे मारायचं असं ट्रॅक करून, पण
मारले का?
ते गेले कुठं?
ते नाही, ट्रॅकच नाही आले ना.
नाही ना, मग
ट्रॅप झाले ना, ट्रॅप
नरभक्षक झाले होते, मॅन्डेटरी झाले.
ते गेले कुठं?
झाले
पण ते मग काय
ते कुठंतरी असतील ना तुमच्या ह्याच्यात,
नाही, नंतर काही, नंतर ते बाहेर गळलं. त्याच्यानंतर अशा स्कीम आल्याच
झालेच नाही ते.
ते गेले कुठं?
नाहीत ना परत. आता कितीतरी मुलं खाल्ली, कितीतरी कुठं शार्प शूटर आले आणि काय झालं,
आम्हाला ती माहिती द्या पहिली. दुसरी गोष्ट, एक 15 दिवसापूर्वी इथल्याच खात्याच्या माणसांनी माझा फोटो काढून मला पिंजरा देतो म्हणले.
ती ग्रॅव्हिटी संपून गेली सर.
माझ्या घरी एकन गाई एकच शिर्डी आहे.
ग्रॅव्हिटी नाही.
पिंजरा पाहिजे ना.
हा, पण तो 15 दिवस येत नाही. म्हणजे आम्हाला खाल्ल्यावर पिंजरा देणार आहे का तुम्ही?
चव्हाण साहेब, त्या माणसाची चौकशी करा आणि
आम्हाला पिंजरा कधी देणार?
नाही मी
आम्हाला खाल्ल्यावर देणार आहे का तुम्ही?
पिंजरा कधी उपलब्ध होईल?
का आम्हाला खाल्ल्यावर?
हे बघा, हे बघा,
आम्हाला आमच्या घरातला एखादा माणूस ज्यावेळेस खाईन, आमच्या गावातला परिसरातला माझ्या जंगलातला माणूस खाईन, त्यावेळेस तुम्ही आम्हाला पिंजरा देणार आहे का?
सर, त्यांना
नाही, ही
नाही पिंजरा एक त्यांना सकाळी
पिंजरा कधी उपलब्ध?
वस्तुस्थिती आहे वाणी साहेब की ज्या
ना
माझा फोटो काढून नेला इथले वनरक्षकांना विचारा,
भागात असं काही एखादी घटना घडते, सगळे पिंजरे तिकडे न्यावे लागतात,
तुम्ही आम्हाला देणार कधी?
तेच बोलतो, कुमशेतला
असा विषय ना. तो
देणार कधी
मॅटर झाला होता.
आणतात ना
आम्हाला तुम्ही?
काय त्याविषयी मी सांगतो.
ते वेगळं, त्यांचा मुद्दा तोच आहे, खाल्ल्यानंतरच पिंजरे मिळतील का?
हे बघा आपल्याकडं,
म्हणजे ज्यावेळेस तुमची आमच्या हत्या होणार त्यावेळेस तुम्ही उपाय करा येणार का?
हे बघा, हे बघा,
हत्या झाल्या उपाय करणार आहे का तुम्ही?
एक मिनिट दादा, एक मिनिट, एक मिनिट
हत्येच्या आधी उपाय सांगा फक्त काय ते.
भाऊ ठीक आहे भाऊ, बस
थांबा, एक मिनिट, हां
पिंजरा हो साहेब, उद्या पिंजरा लावा.
5.
एक मिनटं. मागच्या 24 सप्टेंबरला आपल्याकडे कुमशेतला मॅटर झाला होता. आपण त्या ठिकाणी जास्तीत जास्त पिंजरे लावले होते. प्लस त्याच्यानंतर जांबूत आणि पिंपरखेडला, त्याच्यामुळं 3 ठिकाणी मॅटर झाल्यानंतर एका वन विभागात, त्याच्यामुळे आपल्याला बरेचसे पिंजरे तिकडे शिफ्ट करावं लागले. त्यामुळे यांना पिंजरा देता आलं नसेल तर मी यांना उद्या 10 वाजेच्या आत त्यांच्याकडे एक पिंजरा देतो.
सर ऐका एक मिनिट, माझ्यानंतर फोटो काढला इथल्या वनरक्षकांच्या मग गार्डनी.
असं हां मी हां
ऐका एक मिनिट, तर तो म्हणले पारगावला पिंजरा देतो.
हां
पारगावला तुम्ही बिबट्या पकडला, तो कुठे गेला?
तो माणिक डोबे बडणीवाल्या केंद्रात गेला आहे.
बरं माणिक डोहाला सोडला ना तुम्ही?
ठीक आहे, ऐका
हां
ऐका एक मिनिट, हे थांब रे, तू माणिक डोहाला पिंजरा ऐका, हे थांब रे,
ऐका एक मिनिट, हे भाऊ थांब. एक मिनिट, पारगावच्या निर्मळात पकडला. हो, एक मिनिट,
ऐका ना,
तो माणिक डोहाला गेला, मला पिंजरा नाही आला, पण माझ्या घरात माझ्या मळ्यात घटना झाल्यावर तुम्ही मला पिंजरा देणार आहे का?
पारगावच्या निर्मळात पिंजरा पकडला, ठीक आहे, एक वाघ नेला, बाकी दोन वाघ कुठे सोडले तुम्ही?
अरे उद्या लावतो म्हटलं.
उद्या लावतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.